नमस्कार, मी रोशन चटर्जी, TV news मराठीमध्ये सर्वांचे सहर्ष स्वागत. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
कासिम गुलाब जमादार या भाविकाने चक्क पायी चालत निपाणीच्या दर्ग्यात नवस फेडण्यासाठी दाखल. सांगली जिल्ह्यातील मिरज तालुक्याचं दुधगाव येथून बेळगाव जिल्ह्यातील निपाणी येथे पडत्या पावसात प्रवास. राष्ट्रीय महामार्गावर येणाऱ्या बेळगाव जिल्ह्यातील निपाणी येथील अत्यंत जागरूक असणाऱ्या सर्वांचे श्रद्धास्थान हजरत गौस पाक मेहबूब सुबहानी यांच्या दर्ग्यास कासिमभाई गुलाब जमादार यांनी गावातून सकाळी 8 वाजता एकटे चालत निघाले. दुधगावपासून पायी चालत निघाले जा असताना दोघे चौघे मित्रही ठरल्याप्रमाणे रस्त्यावर त्यांची भेट घेऊन त्यांचा सत्कार करून बाबा संद्रे, बंडू कागवाडे, शिला तामगावे आणि शफीक जमादार यांनी शुभेच्छा दिल्या.
मी बाबा सांगरे दुधगाव, मित्र बबलू बाळासाहेब गनवडे, संजू येरवाडे ही सगळी निपाणीला देवासाठी चालत चालल्यात. त्यांना आमच्याकडून शुभेच्छा. आमच्या मित्रांचा प्रवास व्यवस्थित आणि दर्शन व्यवस्थित होऊन दे, हीच आमची शुभेच्छा.
कासिमभाई यांनी हातकणंगलेवरून इचलकरंजी ते बेडकिहाळ मार्गे मंगळवारी सकाळी 8 ते रात्री 8 वाजेपर्यंत 50 किलोमीटरचा प्रवास परिक्रमा केला. याचबरोबर कासिमभाई जमादार व त्यांचे मित्र संजू हेरवाडे, बाळू धनवडे व कासिमभाई यांचे मोठे बंधू कलंदर यासीन जमादार हे सर्व सोबत होते. बुधवारी सकाळी बेडकिहाळमधून प्रवास चालू केला. 6 वाजता सर्वजण भक्तीने श्रद्धास्थान निपाणीपर्यंत पायी चालत आले. 30 किलोमीटरपणे चालत आले. नवसाला हमखास पावणारा देव म्हणून हजरत गौस पाक मेहबूब सुबानी दर्गामध्ये सकाळी 9 वाजता हजेरी लावली व देवाचे दर्शन घेतले व गौस पाक मेहबूब सुबानी यांचा मागून घेतलेले नवस कासिमभाई गुलाब जमादार यांनी पायी चालत जाऊन पूर्ण केले व हिंदू मुस्लिममध्ये अत्यंत प्रसिद्ध या जागरूक देवस्थान मानल्या जाणाऱ्या निपाणीच्या ठिकाणी सर्वजण हजेरी लावून देवापुढे नतमस्तक झाले. TV news मराठीसाठी म्हैसाळहून रमजान कुटवाडे यांचा हा रिपोर्ट.
बाबा की बाबा की.
पुढील बातम्या पाहण्यासाठी आपले चॅनल लाईक आणि सबस्क्राईब करा व बेल आयकन दाबायला विसरू नका.